जय श्रीराम.
जय श्रीराम. बघितला मुखात का आला. तर या सगळ्या मॅडम वगैरे आलेल्या आहेत. कसं वाटतंय? हवा बिवा कशी वाटते इकडची? मस्त वाटते ना? बघा, मोदक आहे, काजूकर उसळ आहे, फणस भाजी, चपाती वाढलेली आहे आणि अजूनपर्यंत तरी वाटी तर कोरीच आहे. काय आहे वाटी? हा, आमरस वगैरे आहे, बरोबर.
एकदम सुंदर.
होय ना?
फणसाची भाजी तर काय लाजवाब.
होय ना? हा.
आतमधल्या त्या रूम मध्ये बघा ना, दोऱ्या आहेत ना तिथे.
अजून तुला आवडलं जेवण?
एक नंबर, एक नंबर, अमृततुल्य जेवण.
होय ना?
होय, मग तसंच ठेवा नंतर
आता सुरुवात हा.
जेवण खूप सुंदर. तुम्ही पण खूप छान माणूस आहात. खरंच प्रत्येकाने येऊन संदीप पावसकरांकडचा अं, जेवणाचा आनंद घ्यावा, अं, चा- आपलं
आणि एकदम छान तुमचं ते हे कविता पण छान.
निसर्गाचा
बोटीचा, निसर्गाचा खूप छानपैकी अनुभव घ्यावा संदीप पावसकरांकडनं.
आणि तुमचे बोध ऐकावेत, अतिशय सुंदर आहे.
सुंदर आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दादा, तुका राग कितपत आलो आहे? तुला राग कितपत आलाय माझा?
नाही नाही.
<laughs> वा रे वा,
छान आस्वाद घेतला सगळ्या गोष्टीचा.
वा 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 वा. काका, तुम्हाला कसं वाटलंय?
छान, खूप छान.
छान वाटलं ना? हसत खेळत आहे ना हे नैसर्गिक ह्या
एकदम दिवस खूप सुंदर गेला.
प्रत्येकाने यावं इथे आणि संदीप पावसकरांकडच्या गोष्टीचा
सगळ्या
नाही, ते येतातच.
आस्वाद घ्यावा आणि
सगळ्या चाहत्यांचे मी आभार मानते. ते येतात बिचारे सगळे, खर्च करून येतात, दोन दोन दिवस थांबतात माझ्यासाठी. हे आपण वैशिष्ट्य आहे.
खरं खूप छान, खरंच खूप.
हो.
दगदगीच्या आयुष्यात सुंदर एकांत असा अ, म, अ, अनुभवायचा असेल तर अ, संदीप पावसकरांच्या इथे यावे.
हो, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आनंद घेतलात ना? तुम्ही घेतलात म्हणजे मला मिळाला, लक्षात घ्या. ओके, चला, बाय बाय.